आता इले दहा दहा झाले. आज बघूया पहिली कोणाची कमेंट येता. सजना, वायफाय चालता काय तर मग समजत नाही. अजून कोणी येऊक नाही होत. Like done. कोणतरी लाईक केल्यान. कोण बघता? राजन गावकर हाय. विनया वाट बघितलं होतं काय रे, लगेच समज लाईक केलंस. प्राजक्ता गावकर हाय. अरे माका लाईव्ह दाखवत नाही कसं दिसतंय क्लिअर एकदम. लाईव्ह दाखवत नाहीत. आता एक येईल दाखवता, लेट दाखवता जरा. एकदम क्लिअर दिसतंय काय मी? हा हा, thank you. जेवलस? जेवण काय होता स्पेशल? होय जेवलोय मी. बकऱ्याचा मटण होता, बकऱ्याचा. बॅ. जेवण काय केलं मावशीन? तिघ जण लाईव्ह बघते आता. अजून कोण, अजून एक कोणतरी ऍड झाला नवीन. पाच घ्या. जेवलंस काय? आता ऍड कोण झाला नवीन? त्यांनी जरा कमेंट करा. मासे वा मजा. चिकन खाल्लंय ना? हा रेमटवलं असतलं. अजून तीन, अजून या कोणतरी बघता. लाईक करा, लाईक लाईक पट लवकर लवकर. <coughs> भाईने काय करत बसलोय ना? अजून एक कोणतरी बघता असा, त्याने पण कमेंट करा. माका समजत कोण कोण बघता आता. दोघांचे रिप्लाय इलेले असत. अजून एक रवला कोणतरी लाईव्ह मध्ये. सजना स्टार्टअप पोल. <coughs> सकाळी किती वाजता जातं काय मार्ग प्राजक्ता? मी पण त्या दिवशी होतोय भायखळ्याक, पण संध्याकाळी होतोय. अजून कोण येऊक नाही, एकच राहिलो कोणतरी. इने तू हस. लवकर लवकर येवा लाईव्ह. जरा इफेक्ट बघते जरा कोणते चांगले वाटतात ते. कोण कोण असेल नवीन नवीन कोण असा काय लाईव्ह मध्ये? दोघ जण आता असत. लाईक कर लाईक. प्राजक्ता गावकर. तिघे जण कोणते आता इले होत. लाईक डन असं माका जरा हे करा, कमेंट करा, माका समजात मग कोण कोण बघतं ते, तुमची नावा घेतोय. आवाज एकदम क्लिअर येता ना? अमित गावकर हाय हाय. संख्या जेवलंस काय रे? आयुष झोपलो काय आज? मेसेज करीत नाही कमेंट. <coughs> काय स्पेशल काय होता? मासे आणलेलं वाटतं. मासे आणलेलंस काय संडेचे? आयुषच बोलता. हा हा. व्हिडिओ बघितलेस काय पूजेची? ब्लॉग बनवलेला आहे तो, त्याच्यात तू दिसतस त्या ब्लॉग मध्ये. आयुष दिसत नाही. आयुष नंतर व्हिडिओ काढून गेलो. अजून कोण हा? अजून कोण लाईव्ह तिघे जण असत? अजून कोण? बोला बोला लवकर पटपट. पाच मिनिटं झाली, सहा मिनिटं. <clears throat> अजून एक तास लाईव्ह राहतलंय, अर्धो तास. टाइम फटाफट जाता लाईव्ह इल्यावरती. कधीच पाच मिनिटं झाली. <clears throat> मगाशी मगाशी ते गेल्लो खय रे? नोटिफिकेशन येऊक नाही काय? अरे आयुष वा, मगाशी येऊक नाही तो ऑनलाईन.
साडेआठाक लाईव्ह इल्लय. अजून कोणती का असत? दोन कोणतरी अजून बघतात लपान लपान. गार्गी झोपला काय गार्गी? तेरा साथ है दो. ऐका, सगळे गेले काय आमचे? हा हा नोटिफिकेशन आलेली. आता पाच जण माका जुडले होत. जरा लाईक करता जरा बरा होता आणि लाईक डन असा जरा माका कमेंट करा. माका मग समजात कोण कोण बघतात ते. नवीन कोणतरी जॉईन झाले असत परत पाच जण. आणि नाही मोबाईलवर गार्गी. ओके ओके. जेवलस काय? मासे आणले ना पप्पान? अजून कोण लाईव्ह बघता? लवकर लवकर कमेंट करा. हा, खा खा मासे खा. रेमटवलं काय मासे? वड पाचची. <laughs> तन्वी गावकर हे हाय शिस. इनो गेलो खय गो? चार पाच कमेंट करून गायब झालो खय. हा इलो इलो इलो. भाईनी खायच्या गाडीत बसलो गो? हो इनो असा आता मॅसेज केलाय. ट्रॅव्हल्स होती. भाईची आई पण येता. असो असं असोच राहू असोच राहू लाईव्ह वर. हा हा ठीक आहे. बाकी सगळे गेले खय? वैभवनी गेले खय सगळे? खळ्यात कोण बसलेत की नाही? आजच माझा झाला पगार. हा हा वायसा जरा माका पाठवूक सांग वायसा डबो भरून. खला रिकामी झाला. होय होय. लाईक कर जरा, लाईक कर स्ट्रीमला माझ्या लाईव्हला. एक फक्त येण्यान केल्या ना इल्या इल्या. आता नवीन नवीन लोक गेली खय. रोज लाईव्ह येवचा लागतला जरा. हा thank you thank you Tanvi Gaonkar, like केल्याबद्दल तुमचे आमच्या मंडळातर्फे तुमचे हार अभिनंदन.
होय होय, मी काय मरतोय फिरान फिरान असे रस्तोय मी. अजून कोण लाईव्ह? नेट चालतं ना बरोबर? आवाज क्लिअर येतो ना एकदम? वायफाय वर बसलोय. स्वप्नील वर्धम नमस्कार भावा, कसो असत? बरोबर ना? हा, जेवलंस काय स्वप्नील वर्धम? सात जण आता लाईव्ह इले होत. वा वा, असे जेवा असे जेवा. होय होय, जेवलं. काय स्पेशल? काय स्पेशल? काय मेजवानी स्पेशल काय होती? होय होय, बिग फॅन अमित गावकर. जत्रेक जत्रेक जातलय, ब्लॉग बनवतो जत्रेचो, धैकालो दाखवतो, धैकालो शिवडावतो धैकालो. सगळ्या कार्यक्रमांका जाऊ खया. सुट्टीचो प्रॉब्लेम हा, सुट्टी देत नाही. अजून कोण कोण लाईव्ह होत? येवा लाईव्ह लवकर लवकर, झोपाक झाला, पर सकाळी उठाक झाला. मग अशी लाईव्ह तेव्हा काय दोन सबस्क्राईब, दोन तीन सबस्क्रायबर वाढले माझे लगेच. सगळ्यांचे धन आशीर्वाद वाढतच सगळे सबस्क्रायबर हळूहळू. गाडी चालली आहे पुढे वन केच्या दिशेन, एक हजारच्या दिशेन चालली आहे माझी गाडी. कधी पूर्ण होता काय माहित. तू जाऊचो अरे आयुष जत्रेक? किती तारखेक बघू. आमचा का बॅग घेतली नाही, आम्ही चालला. आमचा काय असं हे नाही. लाईव्ह बिग बॉस दाखवू. बिग बॉस होय होय, ते का लाय खूप खूप जण बघतो सध्या लाईव्ह बिग बॉस. तर फेसबुकवर तास सगळा असता, स्ट्रीम टाकतात सगळे फेसबुकवर. अमित गावकर होय होय होय, होतले होतले. बावीस तेवीस ला असते रे जत्रा. होय होय, सुट्टी टाकून ठेवते बावीस तेवीस, तीन चार दिवस. मी माका गावात येऊन येऊन असं वाटता, पण इल्यावरती नंतर परत मुंबईत येऊन असं वाटत नाही. त्यामुळे पंधरा वीस दिवस खाडे असेच होतले गावात गेल्यावर. ता मोठा टे लपडा आधी डिसेंबरच्या. ओके ओके, साधन आता बघतात परत साधन येत लाईव्ह. कोण कोण नवीन येईल असं तर कमेंट करा जरा. लाईक डन असा लाईक करून लाईक डन करा. माका समजा कोण कोण बघतात ते. साधन आता परत लाईव्ह होत. तीन चार जणचे कमेंट तरी इलेले असत. अजून सहा जण रवलेत. राजन गावकर चोवीस ला हारे जत्रा. चोवीस ला नक्की खर्च, नक्की तारीख काय फिक्स झाली? प्रशांत पोयरेकर हाय हाय मित्रा, तुझा माझ्या चॅनल मध्ये स्वागत असा. आज तू फर्स्ट टाइम लाईव्ह इलो असं वाटता.
जरा लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब कर भावा चॅनलला. आपल्या वन के सबस्क्रायबर पूर्ण करूचे असत. आणि तुझ्या जरा मित्रांका मित्रांका सांग जरा. अजून कोण कोण असत लाईव्ह? एक दोन तीन चार पाच सहा, सहा झाले. स्वप्नील वर्धन तेवीस डिसेंबर जत्रा. होय होय. <laughs> हांवच गाडी घालतली, एवढं दिवस राहतोय तो. मंडे किंवा संडे. ओके ओके, बघ येवचा प्लॅन करतलोय. एक दिवस रवान जागरणाचं झोपाचा नाही, झोपान डायरेक्ट ट्रेन जागरणाचं. अजून कोण शिवडवातले असत काय अजून लाईव्ह मध्ये? कोण असं तर कमेंट करा. स्वप्नील वर्धन, तुझं ऑपरेशन कधी असा परत आता? याक रावला वाटत ऑपरेशन ना, आता कधी असा परत? प्रशांत पोयेकर, कसा आहेस मित्रा? मित्रा मस्त मजेत आहे रे, आता मुंबई गेलोय. तू कसं असस? पोयरेकर म्हणजे आचऱ्यातला पोय पोयरा का? आचऱ्यातला पोयरा? थंयसून बघता लाईव्ह मित्रा माका. आचऱ्यात एक पोयरा असा तर नदीच्या पैलाडी, थंयसूनच काय? वीसला ये नोव्हेंबरच्या बर्थडे. कोणाचो रे तुझो काय? सात जण आता इलेत लाईव्ह. मित्रांनो लवकर लवकर लाईक करा आणि मला लाईक डन करा, म्हणजे नवीन कोण असेल तर माका पण समजात कोण कोण बघतात ते. शिरावली, ओके ओके मित्रा, thank you. असं सपोर्ट करीत राहू माका. अजून कोण कोण नवीन इला? खंय असतं गावाक असतं की मुंबईक असतं तू मित्रा? प्रशांत पोयकर, गावाक असतं की मुंबईक? अजून कोण नवीन आहे? शिवडावचा कोणा जरा कमेंट करा, माका समजात कोण कोण बघतात ते. शिवाचा गावाक करतले ते बर्थडे.
अरे इनल्या भाचे गेले काय आमचे सगळे? झोपले काय? जत्रेपर्यंत पूर्ण होतील अशी आमची इच्छा. हो, thank you thank you. होऊन दे होऊन दे लवकर. तुझं खूप सपोर्ट भेटता माका मित्रा स्वप्नील. तुझं ऑपरेशन कधी आता परत? अरे मी मुंबईला, तू गावी असताना तुझा सबस्क्रायबर झालं. हा हा मित्रा, thank you thank you. मुंबईत मी पण मुंबईतच येतो इलोय, भांडूप भांडूपला असं मी. बाकी सगळ्या मजेत ना? जेवलंस काय? सगळे जेवले का आमची युट्यूब फॅमिली? तेरा पितू तुझे लाईव्ह पाहतोय. ओके ओके मित्रा, thank you thank you thank you. असं सपोर्ट करीत राहू, माका बरा वाटता जरा. Bye, good night. झोपा झोपा गाववाल्यानं झोपा. स्वप्नील वेळ आहे, तारीख नाही भेटली. ओके ओके, होय होय, चांगला होता सगळा. अजून कोण नवीन असा चॅनल वरती माझ्या, त्यांनी लवकर लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. ओढ मनाच्या मातीशी खळत गेले ताई, ते माझे एक सबस्क्रायबर वाढवणार असते. सजना सतरा मिनिटं झाली कधीच. आज वायफाय बरा राहुला आधी, मगाशी रोज ना वायफाय चालत नाही त्यांचा, आज मग बरा चालला अगदी. आमच्या घरात वायफाय पण आताकडे झोपा गेले कोण नाही हा, म्हणून ओकडे येलोय झोपाक. आमच्या घराकडे वायफाय फुल असतं एकदम. सजना अर्जुन गावकर, चल दादा जातोय, गुड नाईट. स्कूलला जायचं. होय होय, जा जा, नक्की स्कूलला जा बाबा, रडा नको मधीच. <laughs> गुड नाईट बाबा. बिग बॉस बिग बॉस हो बघ, बघा बघा बिग बॉस. मी पण आता लाईव्ह बंद करतोय थोड्या वेळाने. <coughs> तर चला मित्रांनो, मी पण जातोय लाईव्ह, जरा बिग बॉस बघतोय मस्त पैकी काय काय चाललं आता घरात त्यांच्या. आपण भेटाय आता उद्या रात्री दहा वाजता. कामावर जाऊन येते मस्त पैकी, सकाळी लवकर लवकर काम करतो आणि दहा वाजता भेटते तुमका जेवण बिवून. तुम्ही पण झोपा मस्तपैकी. गुड नाईट, टेक केअर सगळ्यांका, स्वीट ड्रीम.